संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच अमोल गुंजाळ यांनी ग्रामस्थांना विश्वासात न घेता तसेच ग्रामसभेचा कोणताही ठराव न करता तेहतीस केव्हीची विद्युत वाहिनी नेण्यास परवानगी दिल्याबाबतचा ना हरकत दाखला दिला. त्यामुळे गुंजाळवाडीचे ग्रामस्थ चांगलेच संतप्त झाले. सरपंच गुंजाळ यांनी केलेली मनमानी त्यांच्या चांगलीच अंगलट आली आहे. या विषयावर विशेष ग्रामसभा घेऊन हा ना हरकत दाखला रद्द करण्यात यावा असा एकमुखी ठराव विशेष ग्रामसभेमध्ये करण्यात आला. मात्र आता हा ठराव रद्दबाबत गटविकास अधिकारी काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण गावाचं लक्ष लागून आहे. महावितरण कंपनीच्या एकशे बत्तीस केव्हीवरून गुंजाळवाडी, चौफुली, राजापूर, चिखली मार्गे धांदरफळ बुद्रुक येथील श्रमिक दूध संस्थेपर्यंत तेहतीस केव्ही वीज वाहिनी उभारण्याचं काम महावितरण कंपनीच्या वतीनं स्वामी इलेक्ट्रिकल्स या खासगी कंपनीला देण्यात आलं आहे. गुंजाळवाडी ग्रामपंचायतीनं हे काम करण्यासाठी परवानगी द्यावी असं लेखी पत्र महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुंजाळवाडी ग्रामपंचायतीला दिलं होतं. त्या विषयावर ग्रामपंचायतीच्या दोन्ही मासिक सभेत चर्चा झाली, मात्र त्या सभेमध्ये एकमत झालं नाही. या तेहतीस केव्हीच्या लाईनला गावातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला. त्यानंतर सरपंच अमोल गुंजाळ यांनी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महावितरणला ना हरकत दाखला दिला. ही गंभीर बाब आठ महिन्यानंतर ग्रामस्थांच्या लक्षात आली आणि त्यानंतर ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. या नाहरकत दाखला दिल्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा बोलावली होती. या ग्रामसभेत या योजनेचा लाभ हा गुंजाळवाडी गावातील ग्रामस्थांना न होता थेट धांदरफळ बुद्रुक येथील खाजगी श्रमिक दूध उद्योग समूहाच्या प्लांटला होणार असल्यानं हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे सर्वांनीच या तेहतीस केव्ही विद्युत लाईनला कडाडून विरोध केलाय. सरपंच गुंजाळ यांनी ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारे विश्वासामध्ये न घेता हा निर्णय घेतलाय. आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता आणि पडताळणी न करता सरपंच गुंजाळ यांनी ना हरकत दाखला कसा काय दिला असा प्रश्न उपस्थित करत हा ना हरकत दाखला रद्द करण्यात यावा असा ठराव ग्रामस्थांनी ग्रामसभेत केलाय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.